shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. छत्रपती चौथे शिवाजी महाराज स्मारक येथे भारतातील पहिल्या स्मारकाचा पायलट प्रोजेक्ट सुरू होण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत. या कामाला पाठबळ द्यावे अशी मागणी राष्ट्रीय भारोत्तोलक खेळाडू कोमल वाळके यांनी आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. ओबीसी भटक्या विमुक्त समाजातर्फे नगरमध्ये उद्या आरक्षण बचाव महाएल्गार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. नगरच्या क्लेअर ब्रुज हायस्कूलच्या मैदानावर दुपारी होणाऱ्या या मेळाव्याची जय्यत तयारी सकल ओबीसी समाजाकडून करण्यात आली आहे. त्यासाठी पांजरपोळ मैदान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ, market yard Chowk, Khalkar hospital, Ahmednagar boys high school मैदान, कोठी रोड येथे पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. शहर वकील संघटनेच्या नेतृत्वाखाली वकील संरक्षण कायदा त्वरित लागू व्हावा या मागणीसाठी शहरातील सर्व वकिलांनी न्यायालयीन कामकाज बंद ठेवत जिल्हा न्यायालयासमोर धरणे आंदोलन सुरू केले आहे. शहरातील विविध संघटना, सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आंदोलनस्थळी येऊन आंदोलनास पाठिंबा देत आहेत. बनावट ATM तयार करून नगरच्या पोस्ट ऑफिसच्या ATM मशीनमधून 68,000 रुपये काढल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. डाक विभागाच्या GPO चौकातील कार्यालयात कार्यरत असलेले संजय पांडुरंग बोदडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सहजरित्या हँडल लॉक तुटणारी वाहने चोरणाऱ्या 3 आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली आहे. चोरीचे वाहन विक्री करण्यासाठी आलेल्या चोरट्याला विळदघाट येथून पोलिसांनी सापळा लावून पकडले. त्यानंतर इतर 2 आरोपींना ताब्यात घेत 6.25 लाखांचे 7 वाहने हस्तगत केली आहेत. राहुल निकम, बंडू बर्डे, अरुण धिरोडे असं आरोपींचे नावे आहेत. शहराच्या खबरबातमध्ये इथे संपतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.